आहे. अ, श्वेता मॅडम यांना आपण अमृत ज्यूस अ, त्यांनी यूज केलेला आहे. तर अमृत ज्यूस यूज करण्यापूर्वी त्यांना काय त्रास होते आणि अमृत ज्यूस यूज केल्याच्या नंतर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
अ, मॅडम, तुम्हाला अमृत ज्यूस किती दिवसांपूर्वी भेटले?
अ, आता महिना होईल मला अमृत ज्यूस यूज करते, महिना होऊन झाला.
ओके, तर अमृत ज्यूस घेण्यापूर्वी तुम्हाला काय काय आजार होते?
अ, सकाळी उठल्यानंतर पायामध्ये क्रॅम्प यायचे, प्लस म्हणजे वेट वेट गेन झालं होतं. डॉक्टरने मला थायरॉईड सांगितलेलं की थायरॉईडचे आहेत तुम्हाला लक्षणं, तर तुम्ही ते काय फॉलो करा म्हणून, नाही का, जे काय त्यांनी सांगितलेलं. पण तिथपर्यंत मी गेले नाही की बाबा डॉक्टरने सांगितलं करा, मग ठीक आहे म्हणलं, थायरॉईड वगैरे आहे. मग त्याच्या थ्रू मग म्हणलं काय करा, मग मिस्टरांनी मला हे इंट्रोड्यूस केलं, तू एकदा हे घेऊन बघ. त्याच्यापासून माझं भरपूर काय म्हणजे फायदे भरपूर झाले मला त्याचे.
कसे फायदे झाले?
जसे की बाबा सकाळी उठल्यानंतर मला क्रॅम्प यायचं, म्हणजे पायाला इतकं डेंजर क्रॅम्प यायचं की उठल्यानंतर मी लाईक नाही का एक दहा ते पंधरा मिनटं बसूनच असायचे. त्याच्यानंतर मग मी लाईक नाही का हे जसं यूज केलं ना, मला वाटतं एक पाच ते सहा दिवसामध्ये, हार्डली पाच सहा दिवस लागले मला तो क्रॅम्प येणं कमी झालं. प्लस जे माझं वेट गेन होत होतं, म्हणजे कंटिन्युअसली वेट गेन व्हायचं, एक नाही का एक one K G two K G असं करून वाढायचं, पण ते आता वेट गेनसुद्धा नाही का वेट गेनच्या ऐवजी वेट लॉस व्हायला लागले आता. आणि शिवाय असं हलकं वाटतं बॉडीमध्ये नाही का, आणि काम करण्याची एक जी असते ना ताकद आहे ना, ती पण भरपूर येते.
वा, खूप छान.
आणि माझ्यासोबत मी असं नाही की मी एकटीनेच केले, माझ्या मम्मीला, माझ्या आजीला त्यांनासुद्धा इंट्रोड्यूस केले. त्यांनासुद्धा आता कसं एजनुसार थोडंसं प्रॉब्लेम्स आहेत, तर मग त्यांना स्पेशली पाया गुडघ्याचा वगैरे त्रास किंवा मग वॉकिंगचा प्रॉब्लेम, तर तिलासुद्धा त्याच्यातून भरपूर रिलीफ भेटला आहे. प्लस माझ्यासोबत बाकीचे माझे स्टाफ पण आहेत, जे स्कूलचे स्टाफ आहेत ना, त्यांनासुद्धा इंट्रोड्यूस केलं. त्यांनासुद्धा म्हणजे नाही का बऱ्यापैकी आहे ते सगळं, तर मग नाही का थोडेफार आजार आहेत, तर त्यांनासुद्धा इंट्रोड्यूस करून त्यांना एक मला वाटतं एक आठवड्यातच फरक जाणवायला लागला.
वा, खूप छान, सुपर.
Thank you.
बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अमृत ज्यूस यूज करून फक्त एकच महिना झालाय आणि एका महिन्यामध्ये मल्टिपल प्रॉब्लेम्सवरती मॅडमला रिझल्ट्स भेटलेत. प्लस मॅडमच्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा रिझल्ट्स आलेले आहेत. तर नक्कीच तुमच्या परिवारामध्ये किंवा तुमच्या ओळखीमध्ये अजून कोणी व्यक्ती कोणत्याही आजाराने त्रस्त असेल किंवा कोणताही प्रॉब्लेम असेल तर आजच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुमचं आरोग्य, तुमचं आयुष्य एकदम निरोगी करा. Thank you very much.